हॅलो नमस्कार मंडळी. तर आज आहे बुधवार आणि काल मंगळवार होता. तर काल दिवसभर काही शूट केलं नाही, कारण किचन क्लिनिंग करायला काढलेलं होतं सगळं, भांडे वगैरे धुवायला. तर खूप वेळ गेला. सकाळचं कपडे धुवून टाकले, मो मोठाले ब्लँकेट वगैरे, आणि त्याच्यानंतर मग दिवसभर किचनचा सगळा राडा आवरून घेतला. तर त्याच्यासाठी खूप वेळ गेला, त्याच्यामुळे मग काही शूट नाही केलं. मग डायरेक्ट बुधवारी शूट करणार आहे आणि हेच व्हिडिओ लगेच मी दुपारी अपलोड करणार आहे. तर नक्कीच व्हिडिओ पहा येईपर्यंत, तर मी सगळं दाखवणार आहे तुम्हाला. आणि आज एक रेसिपी पण दाखवणार आहे, तर कढी करणार आहे दह्याची, ती पण दाखवते. पण त्याच्या अगोदर आहे ना, चला मी तुम्हाला दाखवते माझं किचन क्लीनिंग केलेलं. तर इथं पहा, देवापासून सुरुवात करते मी. इथं कलर दिलाय आम्ही देवाच्या इथे, एवढं सगळं देवाचं घरच आहे, कारण इथे सगळं देवाचं सामान वगैरे असतं. आणि इथं पहा देव, तर देव पण क्लीन केलेत मी. किती छान असे सुंदर मस्त अशी चमक मारू राहिलेत देव, तर किती छान दिसू राहिलेत. तर इथं पहा, मग मी अशी देवपूजा वगैरे आत्ताच करून घेतली. कलर दिलाय त्यांनी सकाळी सकाळी. आणि मग आत्ता क- सगळं आवरून घेतले, देव वगैरे घासून घेतले, देवाचे भांडे वगैरे सगळं धुवून घेतलंय. तर खरंच चमक मारतंय आणि खूप छान दिसतंय. आणि त्याच्यानंतर मग आवरून घेतलंय आणि आता स्वयंपाक पण चाललाय माझा. आणि इथं पहा, इथं पूर्ण क्लीन केले डबे वगैरे, तर इथं पण किती छान अशी चमक मारते. तर काही भांडे धुवायला पडलेत अजून बाहेर. आणि इथं पहा सगळं क्लीन करून घेतलेलं आहे. फ्रीज पण किती मस्त असा क्लीन करून घेतला. इथं पण असं मस्त छान असं सगळं क्लीन करून घेतलंय आणि मस्त असं माझं किचन सेट झालंय. तर इथं दूध गरम करून ठेवलं. इथं मी कढी करते, तर कढीची तयारी चालली आहे. बाकीचं इथं पहा, आणि इथं थोडंसं उन्हाने दिसत नाही आहे. सोनूचं आणि विशालचं काय गडबड चालली, तर सोनूने बघ ते नको ना दाखवू. हे बघा डोकं वगैरे धुतलंय आणि विशाल ना जेवायला घ्यायला चाललंय, काय करत केलंय पाहतोय तो. आणि फ्रीज पण पूर्ण क्लीन केला. इथं पहा फ्रीज पण कसा चमचम करतोय. तर इथं असा काल त्यांनी भाजी वगैरे आणलेल्या होत्या, तर ते मी तसंच ठेवून दिले. अजून भाज्या वगैरे निसायच्या राहिल्यात आणि क्लीन केलेला आहे फ्रीज पण बाहेरून आतून सगळा. धुवून घे बाळा ककडी, इथं घे, इथं माठाच्या पाण्यात खाली धुवून घे स्वच्छ. आणि इथं पहा सगळं आवरून झालेलं आहे माझं. खास करून माझे देवच खूप सुंदर असे दिसतेत, क्लीन केलेत मी, खूप छान दिसतेत. आणि आता स्वयंपाक करायचा आहे. आता कढीची रेसिपी मी तुम्हाला दाखवते. कढी करायची, भाकरी बनवली, कारण की कालच्या ह्याने खूप कंटाळा आला होता. मग रात्री पण मोजकं जेवायला बनवलेलं होतं, साधे नुसते पोहे वगैरे पापड ते तळले होते. आता सकाळी भाकरी, गोरी गवारीच्या शेंगाची भाजी आणि कढी करणार आहे. तर चला मी स्वयंपाक करते. आणि तुमची कशी आहे घाई गडबड, आवरलंच असं ना? आज शेवटचा दिवस आहे, उद्या घट बसणार आहेत आणि उद्यापासून नवरात्र सुरू होणार आहे. तर चला उद्याची मग तयारी झाली का नाही तर कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग आता आपण कढीची रेसिपी तयार करूया. आणि आता बाकीचं आवरायचे अजून हॉलमधलं ना, वरतून वरून झाडून वगैरे घ्यायचे. हॉलमधलं सारखं पुसून घेत असते, पण अजून नंतर मला कपाट पण पुसून घ्यायचं आहे आणि कपडे वगैरे नीटनेटके लावून घ्यायचेत. काही मुलांचे कपडे धुवायचे ते पण आज धुवून टाकणार आहे मी. आणि त्याच्यानंतर मशनी वगैरे पुसून घ्यायच्यात, सगळ्या स्वच्छ करून घ्यायचे. आणि बघा विशाल कसा मध्ये मध्ये बोलतोय. आणि आज आवरलं ना मग दुपारून बाहेर पण जायचे, कारण की सगळे डबे वगैरे घासलेत हे केलेत. तर बरेचसे दिवस झाले किराणा भरला नव्हता, कारण की सगळे मला भांडे भरण्या डबे वगैरे धुवायचे होते, नंतर मग किराणा आणून भरायचा होता त्याच्यामुळं. तर मग आता दिवस दुपारून किराणा पण भरण्यासाठी जायचं आहे मला, तर बाहेर गेल्यावर ते पण शूट करीन थोडंसं आणि तुम्हाला दाखव. तर हे बघा मी आता घेतलेली आहे कढी करायला. आणि आता मला स्वयंपाक तर माझी भाकरी आणि गौरी गवारीच्या शेंगाची भाजी झालेली आहे, गवार भाजी केली आणि आता कढी करायला घेणार आहे मी. तर आता पहिले कढी करून घेते आणि मग तुमच्याशी बोलते. तर इथं पहा मी हिरवी मिरची लसूण मिक्सरमध्ये टाकून घेतलं आहे आणि इथं कोथिंबीर आणि कढीपत्ता घेतला आहे. कोथिंबीर बारीक चिरून घेतली आणि कोथिंबीर कढीपत्ता धुवून वगैरे घेतला आहे. हिरवी मिरची धुवून मिक्सरमध्ये वाटायला टाकलेली आहे, वाटून घेते हिरवी मिरची, लसूण आणि मीठ. त्याच्यामध्ये जिरे पण टाकू शकता तुम्ही, पण इथं माझ्याकडे जिरे नव्हते तर मी नाही टाकले, कारण किराणा बऱ्यापैकी संपला त्यामुळे. तर इथं पहा आता हे घेतले दही पण दाखवलं तुम्हाला, असं घट्टसर दही आहे, जास्त आंबट नाही आहे. आंबट असेल तर खूपच छान, पण आंबट नाही आहे जास्त, पण तरी पण कढी आवडते म्हणून करायची. तर इथं पहा पातेलं वगैरे ठेवलं आहे मी. तर आता पातेलं गरम होते तोपर्यंत दही आणि हे मिक्सरमधून दही आणि बेसन पीठ एक चमचा तर ते मी वाटून घेते आणि मग लगेच हे करते. मिरचीचं वाटण करून घेतले, आता त्याचं वाटण करून घेते आणि लगेचच हे करते. तर कढीला फोडणी देते. तर तुम्ही कशा पद्धतीने कढीला फोडणी देता तर कमेंट करून नक्की सांगा. तर इथं पहा मी मिरचीचं वाटण करून घेतलं आहे, कढीपत्ता ते धुवून घेतला आहे, कर कोथिंबीर चिरून घेतली आणि याच्यामध्येच ना मी आता दोन तीन चमचे दही, घट्टसर दही आहे, तर मी तुम्हाला जितकं टाकायचं तुम्ही तितकं टाकू शकता. मी इथे थोडीच बनवणार आहे कढी, तर मग इथं घट्टसर दही आहे, जास्त आंबट नाही, आंबट असेल तर तुम्ही थोडं पण घेऊ शकता, आंबट नव्हतं म्हणून मी थोडं जास्त घेतलं, चार पाच चमचे असं दही घेतले आणि त्याच्यामध्ये ना मी थोडंसं अर्धा चमचा बेसन टाकणार आहे इथं बेसन पीठ. तर इथं बघा तर थोडंसं बेसन पीठ टाकलं आहे. बेसन पीठ चाळून वगैरे ठेवत असते मी कायम. तर मग असं आता फोडणी देऊन घेते. बेसन बघा वाटून घेतले मी, थोडंसं मिक्सरमधून फिरून घ्यायचं दही.
तर मग आता इथं थोडंसं मिक्सरला फिरून घेतलं बेसन पीठ आणि दही, जेणेकरून ना काय होतं गुटळ्या होत नाहीत व्यवस्थित आपलं. तर आता मिक्सरमधून वाटून घेणे काय होतं, गुटळ्या वगैरे होत नाहीत, कढी एकदम अशी छान होते. तर इथं मी आता पातेलं गरम झालं आहे, तर मी थोडंसं ऑइल टाकून घेतलं त्याच्यामध्ये तेल, त्याच्यानंतर मोहरी. तर तुम्ही जिरे असतील तर जिरे आणि मोहरी दोन्ही पण अर्धा अर्धा चमचा, छोटा चमचा अर्धा अर्धा टाकू शकता. इथं जिरे नव्हते कारण थोडासा बरंचसं सामान वगैरे संपलं होतं, कारण मला भांडे वगैरे धुवायचे होते, तर त्याच्यामुळं मग मी काय टाकलं भरलं नाही सामान किराणा, आता आज जाऊन आणणार आहे. तर इथं पहा आता मिक्स जे आपण मिरचीचं वाटण बनवलं होतं लसूण मिरची आणि मीठचं, तर ते पण मी टाकलं आणि लसूण ते ते पण टाकून दिलं वाटण आणि कोथिंबीर आणि कढीपत्ता, तर असं मस्त टाकून दिलं. तर असं चांगलं ते तडकून द्यायचं, थोडंसं भाजून द्यायचं, तळून द्यायचं तेलामध्ये. आणि त्याच्यानंतर आहे ना मग ते आपण मिक्सरमधून ते हे केलेलं होतं ना वाटण, हळद टाकली, तुम्हाला जितकी लागेल तितका ते टाकू शकता. इथं थोडीच होती तेवढी पण टाकून दिली मी, एक चमचा असेल. इथं पहा त्याच्यामध्ये टाकून दिलं सगळं दही वगैरे. तर हे पहा टाकून दिलं ते आपण वाटण केलं होतं ना दहीचं आणि पाण्याचं, तर म्हणजे मिक्सरला फिरून घेतलं होतं ते टाकून दिलं. आणि ते जितकं तुम्हाला कमी घट्ट आणि पातळ पाहिजे तिथं तुम्ही टाकू शकता. तिथं पिण्यासाठी करायची होती तर मी थोडी पातळ करणार आहे. आणि जर भातासोबत किंवा भाकरीसोबत चपातीसोबत खायची असेल ना तर थोडीशी घट्टसर करायची कढी, म्हणजे जास्त नाही, नॉर्मल असं. आणि जर प्यायला पा करायची असेल तर थोडीशी पातळ करायची, म्हणजे प्यायला पण खूप छान लागते आणि खाण्याचा घट्ट असेल तर घट्ट्याला छान लागते. तर इथं पहा मग अशा पद्धतीने माझं झालेलं आहे. आता आपल्याला इथं चवीपुरतं मीठ टाकायचं. मीठ आपण थोडंसं वाटणामध्ये टाकलेलं होतं मिरची वाटताना, तर जितकं लागेल तितकंच टाकायचं आणि बाकीचं मग आवरून ठेवते मी. आणि आता थोडंसं उकळी येऊस तर त्याला हे करायचे, गॅसवरच असं ठेवून द्यायचे, तर फटाफट उकळी येते त्याला. तर मग अशा पद्धतीने मी बनवते कढी. तर तुम्ही कशा पद्धतीने बनवता कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा प्लीज. सबस्क्रायबर वाढत नाही, सबस्क्रायबर वाढले पाहिजे, प्लीज सपोर्ट करा. आपण मराठी माणसं आहोत तर मराठी माणसाने मराठी माणसाला सपोर्ट केला पाहिजे असं. तर चला, महाराष्ट्रामध्ये जितके लोक आहेत तितके एकमेकांना आपले सपोर्ट करतात, तर ते आपण पण करा एकमेकांना सपोर्ट.
तर इथं पहा उकळी फुटली आहे कढीला आणि किती मस्त अशी छान अशी कढी पूर्ण आपली कढी रेडी आहे. तरी मी एक अजून एक मिनटं अशीच ठेवणार आहे बारीक गॅसवर, जेणेकरून त्याला घट्टपणा येतो. आणि थोड्या वेळाने अजून नंतर आपल्याला थोडी चेक करून हे करून घ्यायची. तोपर्यंत इकडं मी जेवायला घेते. आता पहिलं जेवण करून घ्यायचे. तर इथं पहा अशी मस्तच तयार झाली. मी गॅस पण बंद केला आहे आणि खूप छान अशी क कढी मस्त टेस्टी झालेली आहेत. या तुम्ही पण जेवायला जेवायला घेतले मी. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.